आंबेगाव तालुक्यातील पुणे नाशिक महामार्गावरील कळंब हद्दीतून एक अपघाताची बातमी समोर येते. मिळालेल्या माहितीनुसार पिकअप आणि आयशर टेम्पोचा आज पहाटे पाच चाळीसच्या सुमारास कळंब येथील वरपेमळा सर्कल चौकात भीषण अपघात झालाय. या भीषण अपघातात तीन जण गाडीमध्ये अडकले होते. त्यांना स्थानिक युवकांच्या मदतीने बाहेर काढण्यात आले. परंतु या अपघातात पिकअप चालकाचे जागेवर निधन झाले असल्याची माहिती समोर आली आहे. तसेच शेजारील किन्नर व आयशर गाडीचा ड्रायव्हर हे देखील गंभीर जखमी झालेत.